विद्यार्थ्यांना आज बेरजेचं आव्हान दिलं होतं मधल्या सुट्टीमध्ये. किती मिनिटं दिले होते तुम्हाला मी?
वीस.
वीस मिनिटं दिले होते. बघा, मुलांना वीस मिनिट पण कळाले आणि या वीस मिनिटामध्ये त्यांची बेरीज हा घटक शिकून झालेला आहे आमचा. आणि या बेरजेमध्ये वीस मिनिटामध्ये त्यांना स्वतःच उदाहरणं घ्यायचे आणि स्वतःच ते सोडवायचे असं सांगितलं होतं. सांगितलं होतं?
हो.
छान. कुणी कुणी केले बरं?
मी.
बघा, आमच्या सगळ्या मुलांनी बेरजेचे उदाहरणं केलेले आहेत. आता नेमके त्यांनी किती उदाहरणं सोडवलेत आपण, त्यांचं पहिलं आव्हान आहे हे आणि त्यांनी अगदी ते लिहिलंय पेरलेलं आहे. बघूया वंश, ही तुझी वही आहे. बघा, आमच्या वंशने किती सुंदर अशा पद्धतीने बेरीज केलेली आहे, दिसते आपल्या सगळ्यांना. अगदी स्वतःच मांडणी केलेली आहे आणि हे मांडणी करून वंश दाखव केलेली आहे. या पानावर पण केलेली आहे पहा, आणि इथे पण केलेली आहे. बघा, सव्वीस उदाहरणं त्याने सोडवले आणि त्यापैकी पंचवीस बरोबर आलेले आहेत. म्हणजे छान, त्याच्यासाठी सगळ्यांनी शाबासकी द्यायची आहे. छान. चल शिवराज, आपण बघूयात शिवराजने. चल शिवराज, चल. शिवराजने पण आजचं आव्हान पेललेलं आहे. पहा, आपण पाहत आहोत त्यांनी स्वतः उदाहरणं घेऊन सोडवलेले आहेत शिवराज. आणि शिवराज काळे याने एकूण एकवीस उदाहरणं सोडवलेत. किती?
एकवीस.
एकवीस उदाहरणं सोडवले आले, त्यापैकी किती बरोबर आले?
एकवीस.
वीस आले. तर एक चुकले ते मी त्यांना दुरुस्ती सांगितलेली आहे या पद्धतीने. छान.
शाबास शाबास शाबास.
चल राजवीर, राजवीरला पहा आमच्या बेरीज संकल्पना कळालेली आहे, पण त्याला थोडी मांडणी जमलेली नाही. पहा, अधिक कळाले बघा, इथे दिसतंय बघ ना, कळाले बघा. त्यांना अधिक मांडले, संख्या अंकही मांडलेत, रेषाही ओढल्यात, पण नेमकं कसं मांडणी करायची हे थोडंसं गडबड झालेली आहे. पण दुसऱ्या वेळेस करणार ना तू? छान, त्याला पण शाबासकी देऊयात आपण.
शाबास शाबास शाबास.
चल किरण, या ठिकाणी बेरजेची उदाहरणं केलेली आहेत. किरणने किती उदाहरणं सोडवलेत बरं? बघा, छान तिनं स्वतः मांडणी केलेली आहे. या पद्धतीनं त्याची बेरजा तिनं पूर्ण केलेली आहेत आणि एकूण तिनं तेवीस उदाहरणं केलेली आहेत. पहा, त्यातले बावीस बरोबर आले. छान किरण, कसं वाटलं? छान बेरीज करताना छान, तिला शाबासकी देऊयात आपण.
शाबास शाबास शाबास.
हा चल शुभ्रा, पाहूया. शुभ्राने केलेली मांडणी आणि उदाहरणं सोडवलेले आहेत, त्याचं त्या ठिकाणी तिनं अगदी योग्य उत्तरही लिहिलेले आहेत. किती उदाहरणं सोडवले तू?
वीस.
वीस सोडवलेत पहा तिनं, आणि त्यामधील ऐकायचं तिचं अठरा उदाहरणं बरोबर आलेले आहेत. जवळ ये म्हणले मी तुला, तरी वारंवार मला सांगावं लागतंय. इतक्याला मग काय दुर्बीण लावायची. पण शुभ्राला शाबासकी देऊयात. छान.
शाबास.
शाबाश.
चला, सृष्टीचा नंबर त्यानंतर पाहूयात आपण. आमच्या मिष्टीने, मिष्टू आहे आपली, या मिष्टूने किती उदाहरणं केलेत आपण बघूयात. आमच्या पहिलीच्या किती केले बाई तू, किती केले आपण बघूयात. बघा तिने मांडणी केलेली स्वतः. बघ बरं, बघ ना, तूच मांडली ना, छान. बघा या पद्धतीनं खूप सुंदर अशी मांडणी केलेली आणि सत्तावीस उदाहरणं सोडवलेले आहेत आणि सत्तावीसही बरोबर आलेले आहेत. छान, आपण सृष्टीसाठी शाबासकी देणार आहोत.
शाबाश शाबाश शाबाश.
छान. बघा ही आहे आमची आरोही. आरोहीला पण बेरीज ही संकल्पना कळालेली आहे, परंतु मांडणी करताना थोडी गडबड झाली आहे, पण निश्चित दुसऱ्या वेळेस ती चिन्हासह, अंकसह, उत्तरासह अगदी बरोबर करणार आहे. आरोहीला सुद्धा शाबासकी देऊया.
शाबाश शाबाश शाबाश.
चला आपण पुढे श्रुतीचं वही पाहायला जाणार आहोत. आणि श्रुतीने बघा उदाहरणं सोडवलेली आहेत. या ठिकाणी आपल्याला दिसत आहे श्रुतीचे उदाहरणं, अगदी टापटीपणा तिच्यासारखा छान सुंदर हस्ताक्षरामध्ये तिनं उदाहरणं सोडवलेली आहेत. एकवीस आणि एकवीसही उदाहरणं तिच्या बेरजेचे बरोबर आलेले आहेत. विशेष म्हणजे काल सुट्टी होती आणि या सुट्टीच्या दिवशी तिनं शंभर बेरजेचे उदाहरणं सोडवलेले आहेत आणि अतिशय छान अशा पद्धतीने टापटीपणामध्ये सुद्धा तिनं लिहिले. तिला शाबासकी द्यायची आहे.
शाबाश शाबाश शाबाश.
चला आमचे आलू आहे, आलूने उदाहरणं केलेले आहेत पहा बेरजेचे. आमचे आलू दुसऱ्या गावाहून आमच्याकडे शाळेमध्ये शिकण्यासाठी येते आणि तिने सुद्धा अकरा बेरजेचे उदाहरणं सोडवलेत. आराध्या छान सोडवलेस, पण पुढच्या वेळेस अजून सुंदर सोडवायचे, टापटीप सोडवायचे. छान, तिला शाबासकी देऊया.
शाबाश शाबाश शाबाश.
चला अर्णव, बघा अर्णवने सोडवलंय, उभं राहा बाळा, त्यानं लिहिलंय, त्यानं बेरीज चिन्ह सुद्धा लिहिलेलं आहे, मांडणी पण केलेली आहे, परंतु कुठेतरी काहीतरी गडबड झालीये, दुसऱ्या वेळेस ती होणार नाही. करणार दुसऱ्या वेळेस. छान, अर्णवला पण शाबासकी देऊया.
शाबाश शाबाश शाबाश.
छान. बघा देवरावने आमच्या बेरजेची उदाहरणं सोडवलेली आहेत पहा. मांडणी करताना जरा थोडं अंतर सोडलंय, अधिकचं चिन्ह देताना थोडीशी गडबड झालीये, पण मी त्याला प्रत्येक उदाहरणामध्ये अधिक कसं लिहायचं सांगितलंय. बघ सांगितलंय ना. हा, किती उदाहरणं सोडवले तू?
वीस.
वीस सोडवले बघा, आणि वीसही उदाहरणं त्याचे बरोबर आलेले आहेत. छान, त्याला पण शाबासकी द्यायची आहे.
शाबाश शाबाश शाबाश.
छान. आणि आमचा शिवराज थापडे यानं पाहूयात किती उदाहरणं सोडवलेली आहेत. पहिल्यापासून आपण पाह पाहत आहोत आणि त्याचं स्वतः उदाहरणं त्यानं स्वतः घेतलेली आहेत सगळ्यांप्रमाणेच. पहा अगदी छान सुंदर टापटीप मोठ्या अक्षरामध्ये अंकामध्ये त्यांनी मांडणी केलेली आहे आणि असे एकूण त्यानं एकतीस उदाहरणं सोडून आजचं सेल्फी विथ सक्सेसचा पहिला मानकरी आमचा शिवराज थापडे ठरलेला आहे आणि त्याला आपण शाबासकी सुद्धा देणार आहोत. छान.
आज त्यानं सेल्फी विथ सक्सेसचा मानकरी कोण ठरला आपला? शिवराज. त्यानं सगळ्यात जास्त उदाहरणं सोडवली की नाही वीस मिनिटामध्ये? किती सोडवली? एक एकतीस.
वीस, एकतीस, एकतीस,
किती सोडवली? एकतीस. दोन नंबर सृष्टी, उभा राहा सृष्टी. सृष्टीने सोडवली सत्तावीस. सृष्टीने सोडवली, उभं ना तुझी वही, सत्तावीस सोडवली.
सत्तावीस,
त्यानंतर तू किती सोडवलीस?
सव्वीस.
सव्वीस. आता बघा, पहिला आहे शिवराज, दुसरे आहे सृष्टी आणि तिसरा आहे वंश. आपण यांना छान टक्क टाळी देऊयात सगळ्यांनी. तुम्ही पण घ्या. छान, शाबासकी द्या त्यांना.
शाबास, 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 शाबास.
छान.